काल जे परिपत्रक आलं त्याबद्दलच आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे. जास्त मोठा व्हिडिओ बनवत नाही, लवकर लाईव्ह खतम करू, तुमच्या प्रश्नाचे पण उत्तर देऊ. सर्वात आधी तर तुम्हाला सांगू इच्छितो, काल जे परिपत्रक आलं ज्यामध्ये दिलेलं आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज महाराष्ट्र पोलीस भरतीचे सुरू होईल. तर हे पत्र खरं आहे का आणि वेबसाईटवर नाही आहे अशा बरेचसे तज्ज्ञ ज्ञानी लोक यांचं म्हणणं आहे. तर या पत्रावर तर आपण सविस्तर विश्लेषण करूया. आणि मुंबई लोहमार्ग याबद्दल सुद्धा काल एक बैठक होती, त्याच्यावर पण चर्चा करूया. आणि पुणे आयुक्त यांची पण काल मीटिंग झालेली आहे पंचवीस तारखेला की पुणेमधील चार ते पाच ग्राउंड पोलीस भरतीकरिता उपलब्ध करून द्या. दुसरी गोष्ट की गृह विभागाची पंचवीस तारखेला म्हणजे कालच एक मीटिंग झाली अकरा वाजता की ज्याच्यामध्ये पोलीस भरतीची जाहिरात तात्काळ टाकण्यात यावी आणि इतर जे मुद्दे आहे याबद्दल पण एक परिपत्रक व्हायरल झालं. असे टोटल चार परिपत्रक आहे. तर सविस्तर सांगूया. नंबर एकचे जे कालचं परिपत्रक आहे हे सकाळी दहा वाजता आपले जे मित्र आहे मोहन काळे धाराशिव जिल्ह्यातले यांनी दहा वाजता सकाळी आमच्या चॅनलवर आम्ही डिस्कशन केलं. यांनी दहा वाजता सांगितलेलं होतं की एक तारखेला फॉर्म सुटणार आहे. ऑफिशियली परिपत्रक हे फक्त त्यांना पाठवलेलं होतं, एका कर्मचारी अधिकारी जे पण असेल एक्स वाय झेड, त्यांचे नाव घेता येत नाही. तर या मोहन काळे दादांनी दहा वाजता आपल्याला सांगितलं होतं की जाहिरात ही एक तारखेपासून आपले अर्ज भरून घेणार आहे. याच्याबद्दल त्यांच्या ग्रुपवर सुद्धा मेसेज आहे, माझ्या डिस्कशन ग्रुपला पण मेसेज आहे. दुसरी गोष्ट की हे परिपत्रक आता वेबसाईटवर नाही आहे. तर दादांनो, हे परिपत्रक एक पेजच्या एक पेजच्या नसून अडतीस ते बत्तीस पेजेसच्या एक जी आर असतो. दोन हजार चोवीसचे जे परिपत्रक व्हायरल होत आहे तुम्ही म्हणत आहे हे फेक आहे, तर सांगू इच्छितो सेम परिपत्रक आहे. कुणी म्हणत आहे की डेट एक्सचेंज केली, तर डेट चेंज केली का हे वगैरे कोणाला माहिती नाही. मी तुम्हाला सविस्तर याच्यावर सांगतो की बघा, उत्तर नंतर देतो प्रश्नांचे मनोज. तर अडतीस पानाच्या दोन हजार चोवीसच्या जी आर आहे, जो पाच मार्च दोन हजार चोवीस ला जी जाहिरात आली सतरा हजार चारशे एकाहत्तर ची, सेम पेज आहे, फक्त दिनांक चेंज आहे असं म्हणणं आहे काही लोकांचं. तर सांगू इच्छितो अडतीस आपल्याला जर एखादा अधिकारी कर्मचारी ते परिपत्रक जर पाठवत असेल ते सर्वात पहिले आमच्या दोघांजवळच म्हणजे आमच्या ग्रुपवरच ते व्हायरल झालं. त्यांनी फक्त मला टाकलं होतं आणि ठराविक त्यांच्या मित्रांना. तर काही तज्ज्ञ लोकांचे म्हणणं आहे की फेक वगैरे आहे, बघू त्याच्यावर पण बोलू आपण. तर हे जे परिपत्रक आहे हे दोन हजार चोवीस आणि कालचं परिपत्रक हे मिळतं जुळतं असं म्हणणं आहे काहीचं. तर अडतीस पानाचा जो जी आर आहे दोन हजार चोवीसच्या त्याच्यातलं फ्रंट पेज हे आहे. आता काही लोक म्हणतात की सर याच्यावरती सही नाही आहे, तर सांगू इच्छितो अडतीस पानाचा तो जी आर आहे दोन हजार चोवीसच्या, त्याच्यामधला बत्तीस नंबरचा पेज तुम्ही बघा, त्याच्यावर तर पूर्वीचे जे एडीजी होते म्हणजे अप्पर पोलीस महासंचालक ऍडिशनल डीजी प्रशिक्षण खास पथके, तर यांची त्याच्यात डिजिटल स्वाक्षरी आणि ऑफलाईन स्वाक्षरी सुद्धा आहे.
तर समोरच्या व्यक्ती जर आपल्याला परिपत्रक पाठवत आहे तर पूर्ण अडतीस पेजची फोटो पाठवण का? अरे दादांनो, ते ऑफिशियली वेबसाईटवर भलेही नाही आलं, पण त्या व्यक्तीनं संबंधित ते पाठवलं आपल्याला. आता तो अडतीस पेज पाठवण का? महत्वाचे त्यांनी हेच पाठवलं की एक नोव्हेंबर पासून फॉर्म सुरू होणार आहे आणि शंभर टक्के फॉर्म तर सुरू होणार आहे, कारण आचारसंहिता आहे, त्याच्यावर पण बोलू आपण. आपल्यापेक्षा जास्त काही त्यांना आहे, निवडणुकीसाठी मतदानसाठी सरकारला मतं लागतात. आणि महत्वाचा मुद्दा वयवाढीचा आहे. चार वर्ष वयवाढ दिली आहे तर त्यांना डिसेंबरच्या आत जाहिरात काढावं लागेल. त्याचे कारण सांगतो की कोणत्याही जी आरची एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर पर्यंत गणना असते, तर त्यांना डिसेंबर बऱ्यापैकी लाईव्ह लोक आपल्या चॅनलला आले, चारशे तीस रेकॉर्ड झाला, तर त्या जी आरची वैधता एकतीस डिसेंबर पर्यंत संपते, त्याच्यामुळे त्यांना जाहिरात काढावं लागेल. कारण नवीन वर्षात परत उमेदवार तयार होतील, जे आंदोलन करतील, कोर्टात जातील की आम्हाला पण संधी द्या. ठीक आहे, निवडणुकीच्या आधी जाहिरात काढणारच आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा की ते अडतीस जे पेज असतात जी आरचे, त्या बत्तीस पेजच्या नंतर जे सहा पेज आहे ते कौटुंबिक तीन अपत्य, हमीपत्र या प्रकारचा तो अडतीस पानी जी आर आहे. तुम्हाला खोटं वाचन तर मागच्या भरतीचा तुम्ही इतिहास बघून घ्या, त्याच्यात तो सविस्तर जी आर आहे. आता ज्या एक्स वाय झेड व्यक्तीने ते पाठवलं आम्हाला, तर त्यांनी फक्त फ्रंट पेज पाठवलं, त्यांनी संपूर्ण नाही पाठवलं आपल्याला. ठीक आहे, <clears throat> त्याच्याबद्दल आता ते आम्ही तर नसेल बनवलं है ना, आणि त्याच्यावर तर बाकायदा टाचणी वगैरे लागलेली आहे, सर्व रियालिटीमध्ये आहे ते पत्र. दुसरी महत्वाची गोष्ट की मी परवा मुंबई लोहमार्गाकरिता ते पत्र टाकलं होतं. मी म्हणा की एक्सवायझेड बऱ्याच लोकांनी ते पण म्हणले की फेक आहे, अशी काही मीटिंग नाही आहे. दादांनो, राहुल गाडे सर ओनली खाकी ते पण तिथे ड्युटीला होते. त्याच्यानंतर बरेचसे आपले मित्र आहेत, ते मुंबई लोहमार्गाला आहे, त्यांची नवरंग हॉलला मीटिंग झाली, मी उत्तर देतो त्याच्यावरती, त्यांची तिथे पण मीटिंग झाली. त्याच्यानंतर पुणेचे जे पत्र आलेलं आहे, याच्या आधी पण मी सांगितलं पुणेसाठी ग्राउंड शोधून राहिलेले आहेत, पूर्वतयारी करावं लागते. असं नाही की जाहिरात काढून दिली आणि नंतर ग्राउंड तयार करणं, तसं नाही. ग्राउंडचे कामकाज देखील नंतर तयार होते, परंतु पूर्वसूचना त्यांना करावं लागते, है ना. दुसरी गोष्ट अजून की काल एक अजून परिपत्रक व्हायरल झालं ज्याच्यामध्ये दिलेलं आहे की जाहिरात प्रसिद्ध करण्यात यावी, खाली बच्चूभाऊ कडू, मराठा आरक्षण असे विविध मुद्दे आहेत, तर हे आचारसंहितेचे मुद्दे त्यांना सॉल्व्ह करायचे आहे. तर ते सुद्धा एक परिपत्रक आहे, सत्यता, जे जाहिरातीबद्दल स्पष्ट संकेत आहे. आणखी एक परिपत्रक आपल्याकडे होतं की ज्याच्यामध्ये दिलेलं आहे मुंबई लोहमार्गाचं झालं, कालचं जाहिरातीचं परिपत्रक झालं आणि एक झालं पुणेचं. आणखी एक चौथ्या क्रमांकाचं कुठलं पत्र आहे ज्याच्यामध्ये दिलेलं आहे की जाहिरातीची तयारी करण्यात यावी. हा ओनली स्वप्नपूर्ती, त्याच्याबद्दलच बोलतो. मोहन काळे सरांकडे सर्वात पहिले ते पत्र आलं, त्याच्यानंतर त्यांनी आपल्याला पण दिलं, नंतर आपल्याला काही लोकांनी पाठवलं. प्रत्येक वेळेस मी केलं मी केलं तसा विषय नसतो, तर त्यांनी आधी सांगितलं. मी पण म्हणलं की नोव्हेंबरमध्ये जाहिरात फिक्स पडणार आहे, परंतु थोडं मागे पुढे होईल. ते अकॅडमीच्या नाम आहेत, कसं आहे मी सांगतो तुम्हाला, काही लोक पटकन अतिउत्साह होऊन व्हिडिओ बनवून टाकतात. बघा आपल्या चॅनलला बरेच लोक रेकॉर्ड ट्रोल लोकांनी जॉईन झाले, काही लोक ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये माहिती आहे का की व्हिडिओ बनवून टाकतात, हे फेक आहे फेक आहे फेक आहे. हा जाहिरातीवर बोलता आता तुमचे उत्तर देतो, तर सांगतो मी तुम्हाला, कप्पीकृत आरक्षणाचा तक्ता पहिलेपासूनच पब्लिश नाही होत. मी तुम्हाला एक सांगतो की मी याच्या आधी जे पण परिपत्रक टाकले आहे, काही लोक बोलले फेक आहे, फेक आहे, फेक आहे, नंतर ते सर्व सत्य निघलं. हा फक्त फेक एक गोष्ट निघली ज्याच्यावर आपण पण शहानिशा नाही केली होती आणि मी म्हटलंच नाही की हे रिअल आहे. जाहिरात तर शंभर टक्के पडणार आहे, दगडावरची रेघ आहे. वेबसाईट बद्दल जे संभ्रम झाला ते एकमात्र गोष्ट फेक निघली, बाकी सर्व गोष्टी सत्य होत्या. मी एप्रिलला जागा टाकल्या, त्या पण सत्य निघल्या, त्यानुसारच काही चार्ट आले. त्याच्यानंतर मी वाढीचे बोललो ते पण खरं झालं. आणि दुसरी गोष्ट, जे मंजुरीचं पत्र होतं ऑगस्टचं, म्हटलं होतं की मंजुरी भेटायला थोडासा वेळ लागेल, ते पण पत्र खरं आहे. त्याच्यावर काही लोकांनी म्हटलं की सर हे याच्यावरती डिजिटल स्वाक्षरी नाही आहे, स्वाक्षरी नाही. तर दादांनो, कच्चा मसुदा असतो, प्रत्येक गोष्ट सही सोबतच येईल असं नाही आहे. कालच्या परिपत्रक बद्दल पण परत सांगतो मी तुम्हाला की ते पत्र ज्या व्यक्तीनं पाठवलं आहे त्यांनी फ्रंट पेज पाठवलेलं आहे, पूर्ण अडतीस पानी जी आर नाही पाठवलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की सर ते अडतीस पाण्याच्या जी आर मध्ये मग सगळं तसंच्या तसं नाही चेंज का होईल का? सांगतो, कुठल्याही विभागामध्ये जर एखादं मॅटर टाईप असतं ड्राफ्ट, तर संपूर्ण ड्राफ्ट चेंज नाही होत. सेवा प्रवेश नियम तेच आहे, फक्त एसीबीसीचा मुद्दा यामध्ये ज्याच्यात दुरुस्ती होईल आणि जाहिरातीचा दिनांक, बाकी सेम टू सेम इव्हेंट आहे, लेखीची प्रोसेस सेम आहे. आणखी काही दोन चार एक्स वाय झेड गोष्टी ते लोक चेंजेस करतील त्या अडतीस पाण्याच्या जी आर मध्ये, तर तो आज नाही उद्या वेबसाईट वरती पब्लिश होऊनच जाईल. ठीक आहे, त्याच्यामुळे वेबसाईटवर नाही आला, वेबसाईटवर नाही आले दादांनो, तो ते परिपत्रक आपल्याला कुठल्या आधी कुठल्या वेबसाईटवरून नाही भेटलं ना, ते परिपत्रक त्यांनी पब्लिश व्हायच्या पहिलेच आपल्याला पाठवून दिलेलं एक्स वाय झेड लोकांना, आलं का लक्षात? नंतर ते व्हायरल होऊन गेलं, त्याच्यामुळे वेबसाईटवर नाही आलं, वेबसाईटवर नाही आलं, वेबसाईटवर मंजुरीचे पण पत्र नव्हतं, पण ते आपल्यापर्यंत कसं आलं? मंत्रालयाच्या आलं ना गोपनीय. तर काही गोष्टी गोपनीय असतात, त्या कुठून ना कुठून आपण म्हणा आपले सूत्र किंवा एक्स वाय झेड, बरेचसे काही लोक असेल एक्स वाय झेड ज्यांचे कोणी डिपार्टमेंटमध्ये ओळखीचे असेल, काही ना काही कुठून व्हायरल होऊन जातं. याचा अर्थ हे नाही की ते वेबसाईटवर नाही आला तर संपूर्ण फेक आहे. आता ते पत्र फेक आहे तर मुंबई जीआरपी ला मीटिंग पण फेक झाली का काल? तिथे डमी लोक बसले का? त्याच्यानंतर पुणे आयुक्तालयासाठी का बरं बघत आहे, है ना? अशा बऱ्याचशा गोष्टी आहे. म्हणून हा सर्व गदारोळ विविध चॅनल ज्याला काही माहिती नसतं टेलिग्रामवरती स्वतःचे वाढवायला सबस्क्रायबर व्ह्यू. दादा माझ्या चॅनल आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नको करा, काही फरक नाही पडत. परंतु काल जो गदारोळ होता, मला एवढे कॉल मेसेज झाले, मोबाईल चक्क इरिटेड होऊन गेलो. म्हणून म्हटलं जे सत्यता आहे ते सांगावं. हा मी फेक आहे का? ठीक आहे. तर मी तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं की त्या अडतीस पाण्याच्या जी आरचे तुम्ही विश्लेषण करा, त्यामध्ये दिलेलं आहे की बत्तीस नंबरच्या पेज फक्त डीजी त्यांची सही राहील, ते चेंज झाले असेल तर त्याच्यामध्ये बदलाव होईल. आणि दुसरी गोष्ट, की ज्याच्यामध्ये सेवा प्रवेश नियमचे जे काही चेंजेस झाले तर तो ड्राफ्ट चेंज होईल, परंतु संपूर्ण जी आर चेंज नाही होत आहे ना. तेवढं मोठं मॅटर ते परत तयार नाही करत कम्प्युटरवर. त्याच्यामुळे ज्यांनी ते आपल्याला पाठवलं एक्स वाय झेडला, त्यांनी फक्त समोरचा पेज पाठवला आहे. आता आज ना उद्या ते तुम्हाला दिसतील. हा, आणि दुसरी महत्वाची गोष्ट की काही लोकांचे म्हणणं होतं सर मंत्रालय बंद आहे. अरे दादांनो, मंत्रालयाच्या काय विषय इथं? मंत्रालयामध्ये मी सांगतो तुम्हाला, संकलित माहिती जी आहे रिक्त पदांची, हे अप्पर पोलीस महासंचालक कार्यालय संकलित करते. प्रत्येक अधीक्षक, सीपी, समादेशक, राज्य राखीव पोलीस बल आणि कारागृह तुरुंग यांची माहिती संकलित होते. माहिती संकलित केल्यानंतर एक अंतिम आकडा येतो, ती फाईल गृह विभाग पोल पाचला जाते सेवा प्रवेश नियमसाठी. त्याच्यानंतर सामान्य प्रशासन विभाग जे संपूर्ण डिपार्टमेंट बघतात, एकोणतीस ते तीस डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडे. त्याच्यानंतर वित्त विभागात जाते. तर वित्त विभाग जेवढ्या पदांना मंजुरी देते ते मंजुरी भेटल्यानंतर ती फाईल परत अप्पर पोलीस महासंचालक म्हणजे पोलीस महासंचालक कार्यालयात जाते. त्याच्यानंतर प्रत्येक अधीक्षक एस पी ला जाहिरात पब्लिश करा याबद्दल निर्देश देण्यात येते, जसं कालच्या परिपत्रकमध्ये तुम्ही पाहिलं आहे, है ना. ते गोळा वगैरे वाढतो का क्रेटिननी मला ना माहिती, बोलू त्या कमेंट्सवर पण आपण. ते संभ्रम तुमचे दूर करायचे होते मला पहिले, नक्कीच तुम्हाला आता समजायला आलं असेल. तर जाहिरातीचा संपूर्ण अधिकार हा डीजी ऑफिसला आहे, अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयांना. हा, आता ग्राउंड कधी होईल बघा, पोलीस प्रशासन एवढं फास्ट आहे की याच्या आधी तुम्ही पाहिलं असेल की भर पावसाळ्यात ग्राउंड झाले. आता आचारसंहिता कधी लागेल हे पण कोणालाच माहिती नाही. निवडणूक आयुक्त जेव्हा चीफ इलेक्शन कमिशन <clears throat> जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेईल तेव्हा आचारसंहिता लागते आणि मे बी दहा ते पंधराच्या दरम्यान तर फिक्स लागू शकते. कारण की माहिती आहे का विषय काय आहे की सात तारखेपर्यंत जे बूथ आहे, निवडणूक बूथ, जे शाळा वगैरे असतात जिथे मतदान होतं ईव्हीएम वर, ते बूथ यांची यादी त्यांना द्यायची आहे. तर सात नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर एक अंदाजित धरून चाला. आणि उद्या काही लोकांच्या म्हणणं आहे मंत्रालयात आम्ही विचारतो विचारतो, तर उद्या मंत्रालय उघडत आहे. आठ ते नऊ दिवस मे बी मंत्रालयाला सुट्ट्या होत्या. कालच माझं बोलणं झालेलं आहे का मित्राशी गृह विभागात आहे, तो बोलला की सर मंत्रालय बंद आहे. हा मोहन काळे दादांनी सर्वात पहिले ते पत्र त्यांच्याकडे आलं होतं, मी सांगितलं सुरुवातीला व्हिडिओच्या. तर उद्या मंत्रालय ओपन होत आहे, ज्याला कुणाला असं वाटत असेल तिथून पण थोडीशी चौकशी करून घ्या. आणि अरे दादांनो सांगतो मी तुम्हाला, आदेश कम्प्युटरनी जातात, ईमेल फॅक्सनी जातात, तुम्हाला सांगून नाही करणार आम्ही परिपत्रक काढत आहोत. उद्या उद्या तुम्हाला जागा दिसले दोन चार दिवसात जाहिरात पण पडून जाईल, आहे की नाही? त्याच्यामुळे संभ्रम राहू नका. तुम्ही मागच्या वेळेस पाहिलं असेल, परत सांगतो, पाच मार्च दोन हजार चोवीस ला जाहिरात आली, त्याच्यानंतर सोळा की पंधरा मार्चला मे बी आचारसंहिता लागली. दहा दिवसा पहिलेच त्यांनी ग्राउंड म्हणजे जाहिरात टाकून दिली. तर तुमच्यापेक्षा जास्त घाई त्यांना आहे, कारण नोकरी भरती हा एक असा मुद्दा आहे. तुम्ही पाहिलं असेल भूकर मापकच्या जाहिराती आल्या, बऱ्याचशा जिल्हा डिपार्टमेंटच्या जागा आल्या, पोलीस भरतीचा इश्यू असा सुरू आहे जागेच्या. मी तुम्हाला सांगतो, नागपूर ग्रामीणला वाढीव जागी मागितलेले आहे, मे बी एकशे चौऱ्याण्णव जागा होत्या, आता दोनशे बहात्तर मंजूर झालेले आहे.
पुणे सिटी क्राईम वाढून राहिलेला आहे, त्यांच्या पण सुद्धा तिथे संभ्रम सुरू होता, तर त्यांना पण अतिरिक्त जागेला मंजुरी मे बी दिलेली आहे. आता ते पाच ग्राउंड मागून राहिले, कालचेच त्यांच्या परिपत्रक आहे, त्यांनी सांगितलं तीन ते चार लाख अर्ज येईल. याचा अर्थ तिथे दीड हजार दोन हजार जागा मंजूर झालेल्या आहे, सतराशे अठराशे आहे की ना, आहे की नाही. त्याच्यामुळे तुम्ही सविस्तर तिथे विश्लेषण करून घ्या, ग्राउंडचे परिपत्रक वाचून घ्या, कुठल्याच माहिती खोटी नाही आहे. एवढे परिपत्रक कुणी फेक नाही बनवू शकत आणि जर कोणी फेक बनवले असेल ना त्याच्यावरती सुद्धा ते गृह विभाग गुन्हा दाखल करू शकते. ठीक आहे, त्याच्यामुळे आता नक्कीच तुम्हाला संभ्रम दूर झाला असेल. ग्राउंड पोलीस अधीक्षक आयुक्तावर आहे, समादेशकवर आहे, कधी घ्यायचं. निवडणुकीत ग्राउंड होणार नाही, मे बी थोडंसं डिले होईल. जानेवारी नंतर मी सांगतो, शक्यतो माझा अनुभव जानेवारी नंतर आपली एंडिंग पासून ग्राउंड सुरू होऊन जाईल, कारण या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका भरपूर मोठ्या आहे. मी कमेंट्सचे उत्तर नंतर देतो, मला वाचायलाच नाही भेटत आहे. मी तुम्हाला सांगतो की जानेवारी नंतर ग्राउंड सुरू होईल आणि जर एक तारखेला फॉर्म आता आपले सुरू झाले सपोज, तर मे बी तीस दिवस अर्जाचा कालावधी त्यांनी दिला आहे, तर महा I T website hang होऊन जाते, कोणाचे चलन अपग्रेड बाकी राहते भरायचं, कोणाच्या काही फॉर्म भरायचे राहते, तर आपण डेट एक्सटेन्शन मागू शकतो. ठीक आहे, आपण फॉर्मची डेट ते पण वाढवून देतात, दरवेळेस मुलं मागणी करतात, त्याच्यामुळे डेट वाढवून मिळते. तर मे बी दीड महिना तर फॉर्मची डेटच चालते है ना. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की निवडणूक आहे, निवडणुकीनंतर तुमचं ग्राउंड सुद्धा सुरू होऊन जाईल. ठीक आहे, कोणी किती तज्ज्ञ म्हणेल आता आहे मग आहे, हे कुणाला ना माहित राहत. मी सांगतो एक अंदाजित सांगतात सर्व, कारण की सर्व अधिकार अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयातून आदेश जातात, आपल्या परीनं ग्राउंड सुरू करा, कोणीच आपल्या मताने नाही करत, सर्व आदेशवर चालतात काम. आलं का लक्षात? ठीक आहे, नक्कीच तुमचा संभ्रम दूर झाला असेल. आता काही कमेंट्सचे उत्तर देऊया आपण. क्रेटिनच्या नाम आहेत दादा मला. जुबेर दादा मुंबईच्या ग्राउंड सांगितलं ना मी, जानेवारी नंतर सर्व मे बी ग्राउंड सुरू होऊ शकते. ठीक आहे, असं काही नाही आहे. तीस दिवस यासाठी दिले त्यांनी, कारण की त्यांना माहिती आहे की दरवेळेस वेबसाईटचा प्रॉब्लेम होतो आणि दरवेळेस स्पर्धा वाढून राहिलेली आहे. दरवर्षी सतरा लाख अठरा लाख फॉर्म असतात है ना, त्याच्यामुळे स्पर्धा ही कमी नाही आहे, स्पर्धा वाढून राहिली आहे. त्यांना माहिती आहे की वेबसाईट हँग होऊन जाते, तर ऑलरेडी त्यांनी तीस दिवस दिलेले आहे है ना. कुठलं पत्र काही आम्ही नाही बनवलेलं आहे ना मोहन काळेंनी बनवलं, त्यांनी आधीच सांगितलेलं होतं. सकाळी साडेनऊ दहा वाजता आमचं बोलणं झालं, त्यानंतर ते पत्र आमच्याकडे आलं, संपूर्ण व्हायरल झालं एस एल एक्स वाय झेड कोणामार्फत. परंतु आधीच त्यांनी सांगितलेलं होतं की एक तारखेपासून फॉर्म निघणार आहे आणि सर्वात आधी त्यांच्याचकडे आलं, स्वप्नपूर्ती ध्येयपूर्ती मोहन काळेकडे. ठीक आहे, दरवेळेस स्वतःची वाहवाही करून उपयोग नाही. एखाद्या चॅनलवर ते माझ्याकडे माझ्याकडे, तर चॅनलवर आल्यानं का फरक पडत आहे? सत्य माहिती देण्याचा प्रयत्न ते पण करतात, आपण पण करतो. ठीक आहे, दादा, जागेचा चार्ट मी तुम्हाला सांगितलेला आहे. तुम्हाला सर्व आदेश ते लोक दाखवतील का, जागा किती आल्या, काय आला? अरे रातोरात परिपत्रक इथे, थांबा ना. उद्या मंत्रालय उद्या सुरू होत आहे. त्याच्यानंतर डीजी ऑफिसच्या कार्यालयातले ऑफिशियली क्लर्क लोक पण येतात आणि जे पोलीस आयुक्त अधीक्षक आहे तिथे ऑफिस स्टाफ असतो ना, पोलीसवाले असतात, काही ऑफिस स्टाफ वेगळा असतो. उद्या ते येतील. उद्या तुम्हाला पहा काही ना काही जागेचे परिपत्रक वगैरे दिसेल. आणि आपल्या चॅनलवर आपण शॉर्टमध्ये टाकलेले आहे नांदेडचे, छत्रपती संभाजीनगर, जालना, काही घटकांच्या जागा आहे आपल्याकडे आणि एक्स वाय झेड मोठ्या एक चॅनलकडे पण आहे, पण ते गोपनीय असल्यामुळे आपण नाही टाकू शकत. कारण याच्या आधी मुलं एवढे शातीर आहे, मास्टर माइंड, की ते परिपत्रक सुद्धा कॉपी करतात सेटिंग केल्यानंतर, है ना. त्याच्यामुळे आम्ही रिस्क घेत नाही. आता जे आहे ते गोपनीय ठेवलेलं आहे. ठीक आहे. नागपूर सिटीला सहाशे सदतीस जागा आहे, ग्रामीण दोनशे बहात्तर, मी कालच सांगितलं. वय वाढ दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. तुमची संबंधित पदासाठी कमाल वयोमर्यादा ओलांडली असेल बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस या वर्षात, चालक म्हणा, एस आर पी म्हणा किंवा जिल्हा पोलीस, सर्वांना एक वेळची विशेष बाब, एक संधी आहे फक्त. वय वाढ नाही आहे. छत्तीस वर्ष, सदतीस वर्ष वय नाही गेलाय, सदतीसव्या वर्षी तुम्ही भरती देऊ शकता, फक्त ही वाली वय वाढ नाही आहे, वय संधी आहे. <clears throat> अर्धे सर खोटं नाही ते मला नाही माहिती कोण खोटं बोलतंय कोण खरं, परंतु पूर्ण जाच पडताल केल्यानंतर, विश्लेषण केल्यानंतरच मी व्हिडिओ टाकला. काल मी व्हिडिओ बनवलाच नाही, कारण की जोपर्यंत पूर्ण आपल्याला माहिती येत नाही एक्साइटमेंट मध्ये व्हिडिओ बनवून अर्थ नाही. आता ज्यांनी हे खोटं म्हटलंय ना त्यांनी व्हिडिओ सेव्ह राहू द्याव, बघू खरं काय ना खोटं काय. आता आम्ही तर पत्र बनवलं नाही आहे, बघू काय खरं होते ना काय खोटं. पण तुम्हाला ते एवढं माहिती आहे, एवढं तर कॉमन सेन्स माहिती आहे बऱ्याच लोकांना की आजपर्यंत एवढे पत्र खोटे नाही आले. चला एक आलं असतं, चार चार पत्र आहे ना. आणि मी काल कंटिन्यू आपल्या टेलिग्राम ग्रुपवरही मेसेज टाकले. मुंबई लोहमार्गाला नवरंग हॉलमध्ये सुद्धा मीटिंग झाली, साडे दहा वाजता मे बी मीटिंग सुरू झाली, ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. <clears throat> आणि काही मित्रांचे भाऊ, काका, पुतणे, चुलते जे पण असेल त्यांनी पण चौकशी केली की मीटिंग आहे सर म्हणे, बरोबर आहे म्हणे, तुमचं पत्र फेक नाही आहे. बरेच फेक फेक म्हणत होते. ठीक आहे. नांदेडला एकशे नव्याण्णव जागा आहे. क्रेटिन गोळा वाढतो का मला नाही माहिती दादा, मी हे क्रेटिन बिटीन काही खात नाही. मुंबई ग्राउंड जानेवारी नंतर, सगळे ग्राउंड जानेवारी नंतर, हे माझ्या अनुभवानुसार मी म्हणत आहे, परंतु आदेश काय तो बघू. पण आता तुम्हालाही माहिती आहे निवडणुकीत ग्राउंड शक्य नाही आहे, कारण मनुष्यबळ नाही आहे. इलेक्शन आयोग आयोगानं म्हटलंय कमिशननं की निवडणुकीसाठी आम्हाला स्टाफ नाही आहे, पोलीस बळ नाही आहे, व्हीव्हीपॅट नाही आहे, ईव्हीएम्स नाही आहे ना. त्याच्यामुळे बऱ्याचशा अडथळे आहे. निवडणुका सरकारला महत्वाची आहे. पोलीस प्रशासनावर तर खूप ताण असतो, बंदोबस्तला होमगार्ड्स जवान यांना सुद्धा बोलवतात, त्याच्यामुळे पोलीस बळ महत्वाचे आहे. तर तुमची भरतीच्या इम्पॉर्टंट नाही त्यांना की तात्काळ ग्राउंड घेईल. पोलीस बंदोबस्त उन्हाळ्यात पोलीस बंदोबस्त पूर्ण फ्री असतो, गणपती नवरात्र <coughs> अधिवेशन वगैरे काही नसतं. या निवडणुका झाल्या की तुमचे ग्राउंड सुद्धा होईल, है ना. पिंपरी चिंचवडला तीनशे अठ्ठावन्न जागा होत्या आधी, बघू आता काय चेंजेस झाले.
चंद्रपूर जिल्ह्यात एकशे ऐंशी काही आहेत. आता आपल्याकडे जे जुने चार्ट आहे त्यानुसार बोलतो, परंतु त्यानंतर काही वाढीव जागा मागितल्या आहे बऱ्याचशा आयुक्तालय अधीक्षकांनी, है ना. त्याच्यामुळे आता सांगून काही उपयोग नाही आहे, ते नंतर अंतिम आकडा जो येईल आता उद्या परवा सर्वे तुम्हाला आदेश दिसेल बघा. आज पण काही घटकाच्या मिटिंगा झालेल्या आहे, संध्याकाळपर्यंत होऊ शकते एखादा पत्र परत व्हायरल होईल. ठीक आहे, प्रयत्न करत आहोत आपण की कुठून काही माहिती भेटेल म्हणून. ठीक आहे, लेखीला किती वेळ आहे, लेखीला भरपूर वेळ आहे जानेवारी नंतर. ठीक आहे, तर चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुमचे काही प्रश्न असतील तर ऑफलाईन व्हिडिओमध्ये कमेंट्स टाकून ठेवा, नक्कीच आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, वर्धेला जागा किती आहे, वर्ध्याच्या ना माहिती आपल्याला. ठीक आहे, आणि हे जे फेक फेक वाले आहे ना, मी तुम्हाला सांगतो खरं, हे मुलं अभ्यास करणारे नाही आहे मुळीच, हे निव्वळ टाइमपास म्हणून भरती करणारे आहे. जे निगेटिव्ह आहे ना सारखे, हे भरती होणारच नाही. हे दोन हजार एकोणतीसच्या भरतीसाठी वाट पाहिन आणि हे परिपूर्ण नाहीये. जे फेक सांगत आहे ना, याच्यातले काही टक्के मुलं अभ्यास करणारे मुळीच नाही आहे. हे फक्त याला त्याला, या युट्यूबरला, या टेलिग्रामवाल्याला वाईट बोलणं बस. <coughs> हे लोक भरती करणारे आहेच नाही, यांचे हे परिपूर्णच नाही आहे. याने यांच्या ग्राउंड लेखी असती ना तर हे लोक माहितीये का रियालिटी मध्ये म्हटलं असतं नाही सर आता आम्ही आमच्या ग्राउंड नाही, आमच्या अभ्यास नाही, आम्ही तयारीला लागतो. हे फेक फेक करत करत सतरा हजार सतरा हजार चारशे एकाहत्तर, अठरा हजार तीनशे एकतीस, पस्तीस हजार, साडे पस्तीस हजार भरती निघून गेली. ते इथंच बसले चॅनलवरती <coughs> टीका टिप्पणी करत. म्हणून सांगतो हे भरती करणारे नाहीये टाइमपास. जे प्रामाणिक मुलं आहे ना, जे माझ्या संपर्कात आहे, सर आम्ही भरतीची तयारी करत आहोत, तुम्ही म्हटलं का वयोवाढ भेटन या आशेनं त्यांनी चाळीस चाळीस बेचाळीसचे ग्राउंड बनवून टाकले आणि तेच लोक भरती होणार आहे. <coughs> हे निव्वळ टाइमपास वाले मुलं हे दोन तीन वर्ष परत भरती करत आहे. ठीक आहे, <coughs> एस टी कास्टला सुट्टी सूट दिलेली आहे पाच सेंटीमीटर. जीके साठी नोबेल घ्या, नोबेल. ठीक आहे मित्रांनो, लाईव्ह जास्त मोठी होते, नेक्स्ट व्हिडिओ आपण व्हिडिओमध्ये आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, तर भेटूया, जय हिंद.